मला तर ना महिन्याभरात कोर्टात नाही गेलं की असं घबरायला होतं की अरे कोर्टात गेलोच नाही आपण, महिना झाला. एम बी बी एस म्हणजे महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचारी सरकार.
नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
अनेक वेळा मी एम बी बी एस म्हणते, पण मग मला असं वाटतं की आपण एम बी बी एस म्हणतोय चुकीचं आहे, डॉक्टरांना मला दुखवायचं नाही, त्याच्यामुळे डॉक्टरांची माफी मागून मी एम बी बी एस म्हणते. एम बी बी एस म्हणजे महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचारी सरकार. हे जे सरकार महाराष्ट्रामध्ये आहे, आदरणीय पवारसाहेबांनी मोजक्याच शब्दात परवा आपल्याला सगळ्यांना दिशा दिली आहे की आपल्याला महाराष्ट्राचं सरकार बदलायचं आहे. आणि हे सरकार आपल्याला तिथे फक्त बसायचं म्हणून नाही, पण महाराष्ट्राचं जे नुकसान होतं आहे, आज देशात आम्ही जेव्हा काम करत असतो तेव्हा सगळ्या देशाचा डेटा आमच्याकडे येतो. बेरोजगारीमध्ये महाराष्ट्र पुढे, भ्रष्टाचारात पुढे, महागाईमध्ये पुढे. मग नक्की इन्व्हेस्टमेंट्स येत आहेत तर येत नाही. डेटा ते काही सांगू दे. अहो आमच्या मतदारसंघात आम्हाला अनुभव आहेत ना, हिंजवडीमध्ये कितली कंपन्या बाहेरच्या गेल्या इन्व्हेस्टमेंट्स करायला, आमचं दुखणं आम्हाला माहिती आहे. तरी हे मोठी मोठी भाषणं करतात की बेरोजगारी, बेरोजगारी या देशात वाढतीये का? हो. महाराष्ट्रात वाढतीये का? हो. क्राईम या राज्यात वाढतोय का? हो. हिट अँड रनच्या केसेस वाढतात, लोकांचे ब्लड सॅम्पल्स मिक्स केले जातात. आणि मग हा जो महाराष्ट्राबद्दल आपल्याला सार्थ अभिमान आहे, त्या महाराष्ट्राचं झालं काय? प्रत्येक गोष्टीत आपण एक नंबर होतो संपूर्ण देशामध्ये. देश आपल्याकडून शिकायचा काय, अरे हे महाराष्ट्र मोर आहे ना, मुझे भी करना है. आता महाराष्ट्राचं ओरिजिनल काय राहिलंच नाही. हे सगळ्या राज्यातून आणि देशातून गोष्टी कॉपी करतायत की आता बराच हात पोळलेत लोकसभेला, त्याच्यामुळे विधानसभेला जागे झालेत. नाही तर त्यांना वाटत होतं ICE, income tax, C B I E D, घरं फोडा, पक्ष फोडा की आपली ताकद वाढते. हा देश किंवा हे राज्य हे स्वाभिमानी माणसांचं आहे. या राज्यातल्या लोकांनी दाखवून दिलं की पन्नास खोके एकदम ओके तिकडे असतील वरच्या पातळीला, पण साधारण मराठी माणूस हा स्वाभिमानी आहे आणि तो भ्रष्टाचाराला नाकारलेला आहे त्यांनी, हे आपल्या या रिझल्टमधून आपल्याला दिसलेलं आहे. त्यामुळे खूप ताकदीने आपल्याला लढायचं आहे. संघर्ष आहे, नाही असं नाही, संघर्ष करावा लागणार आहे, मेहनत करावी लागणार आहे. आणि तीस आले म्हणून फार हवेत पण नाही राहायचं आपण सगळ्यांनी. उलट मला जे मी जेव्हा आणि अमोलदादा त्या दिवशी आम्ही दीड दीड लाखांनी निवडून आलो, अमोलदादा आणि मी एकामेकाला फोन करून म्हणलो अरे बापरे आपण निवडून पण आलो आणि दीड लाखाच्या लीडनी आलो, मग आता काय करायचं? ते म्हणले ताई हो, म्हटलं हो अमोलदादा जबाबदारी वाढली आता, आता आणखीन मेहनत करायला लागेल, कारण का जो विश्वास लोकांनी आपल्याला दाखवलाय, तीस खासदार कुठलाच एकतीस खासदार एवढा संघर्ष करून पक्ष गेला, चिन्ह गेलं. तुम्ही विचार करा, लोकांनी हे इलेक्शन हातात घेतलं होतं, चिन्ह कसं पोचणार असं आम्हाला वाटत होतं, लोक कन्फ्यूज होतील, कारण पण नाही झाली लोक. तरी हे कायच आपलं ते तुतारी पिपाणीचं चाललंच आहे, ती लढाई कोर्टात चाललीच आहे. मला तर ना महिन्याभरात कोर्टात नाही गेलं की असं घबरायला होतं की अरे कोर्टात गेलोच नाही आपण, महिना झाला.
एक वर्षापूर्वी असं वाटायचं की शहाणे आणि कोर्टाची पायरी चढू नये, आता वाटतं काय नाही, लढायचं असेल कुठलीही पायरी चढू पण लढू आम्ही, हे आम्ही नक्की ठरवलेलं आहे. त्यामुळे त्यांनी किती दिल्लीतून अन्याय केला करा, हम लढ लेंगे, कारण का महाराष्ट्राचा सर्व सर्वसामान्य मायबाप जनता ही आपल्याबरोबर आहे. आपली ताकद सत्ता नाही आहे, आपली ताकद ह्या राज्यातली स्वाभिमानी लोकं आहेत. त्यामुळे त्या लोकांसाठी आपल्याला ही लढाई लढायची आहे.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.